नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आता थोड्याच दिवसात रक्षाबंधन येत आहे आणि रक्षाबंधन स्पेशल डिश मी आज आपल्याला करून दाखवणार आहे. आता ही स्पेशल यासाठी आहे की याच्यामध्ये मी कुठलाही खवा, मैदा किंवा साखर याचा वापर न करता फळभाज्यांपासून ही स्वीट तयार केलेली आहे आणि कुणाला विश्वासच बसणार नाही इतकी टेस्टी अशी होते. आणि घरी केली का कुणी तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला सगळेच विचारतील की खरंच ही घरी केली का डिश की विकत आणली. इतकी छान अशी ही स्वीट तयार होते. आणि ते म्हणजे गाजर आणि बीट या फळभाज्यांपासून तयार केलेली ही मिठाई आहे आणि करायला पण सोपी आहे, फार काही त्याला इन्ग्रेडियंट्स लागत नाही. तर इथे मी गाजर स्वच्छ सोलून घेतले आणि ते धुवून त्याचे पीसेस करून नंतर मिक्सरमधून ते याप्रमाणे बारीक वाटून घेतले. आणि आता आपण बर्फी करण्यासाठी इथे पॅनमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे, म्हणजे साधारण 1 टेबलस्पून मी तूप यात टाकलेलं आहे. आपल्याला गाजर आणि बीट हे फ्राय करून घ्यायचे आहे, वेगवेगळे फ्राय करून घ्यायचे आहे. तर पहिल्यांदा मी गाजर फ्राय करून घेते. आता तूप आपले थोडे गरम झाले की त्यात मी वेलची जायफळ पूड अगदी थोडी टाकली आहे, कारण गाजर दोनच आहे, त्याच्या थोडीशी वेलची पूड टाकून हे गाजराचा मिक्सचर यात टाकून गाजर आपल्याला आता फ्राय करून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे व्यवस्थित तुपामध्ये आणि अगदी मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. त्यातलं पाणी सगळं आटल्या पाहिजे, ड्राय व्हायला पाहिजे हे मिश्रण. तर आपल्याला असे ड्राय मिश्रण करून घ्यायचे आणि यात मी थोडासा गूळ टाकलेला आहे, म्हणजे पूर्ण मिठाई करण्यासाठी अर्धी वाटीच गूळ लागतो, कारण 1 बीट आणि 2 गाजरसाठी आपल्याला अर्धी वाटी गूळ सफिशियंट आहे. तरीसुद्धा छान गोड अशी ही स्वीट होते. आणि आता गूळ आणि गाजर सोबतच ते परतून घेतल्यामुळे गुळही मेल्ट होतो आणि गाजरही व्यवस्थित असे फ्राय होते. तर गाजर खाल्ल्याने सुद्धा आपली दृष्टी सुधारते, रक्तदाब नियंत्रित राहतो. गाजरमध्ये व्हिटॅमिन ए राहते, त्यामुळे आपल्या शरीराचे कार्य सुरळीत चालते आणि आपले रोगांपासून संरक्षण होते. कारण व्हिटॅमिन एमुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, आपली हाडे मजबूत होतात, शिवाय वजन कमी करण्यासाठी सुद्धा मदत होते. तर असे हे गुणकारी गाजर आहे आणि सॅलडमध्ये आपण गाजर बीटचा आपल्या आहारामध्ये आपण ते घ्यायला पाहिजे, त्यांनी आपली पचनक्रिया पण सुधारते. तर आता हे व्यवस्थित म्हणजे पूर्णच ड्राय करून घ्यायचं आहे हे मिश्रण आपल्याला. वेळ लागतो थोडा, कारण की त्याला असा पूर्णपणे यातलं पाणी निथळल्यानंतरच ती चव लागते, कच्चेपणा राहायला नको. कच्ची असली की ती बर्फी जी आहे ती टेस्ट पण देत नाही आणि व्यवस्थित लागतच नाही, म्हणजे ती मिठाईसारखी नाही लागत. मग यात मी खवासुद्धा वापरलेला नाही, तरीसुद्धा इतकी टेस्टी अशी ही स्वीट होणार आहे आपली. आणि झाकण न ठेवता आपल्याला हे जे गाजरचे मिश्रण आहे ते परतून घ्यायचे आहे आणि झाकण न ठेवता आपण जर हे मिश्रण परतले तर त्याचा कलरही तसाच राहतो, नॅचरल कलर. याच्यात कुठलाही फूड कलर टाकायची गरज नाही. छान केशरी असा कलर येतो. अगदी तूप सुटेल इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपले व्यवस्थित परतून झाले आणि कलरही छान आलेला आहे. आता त्यातच मी 1 टेबलस्पून ड्रायफ्रूट्स पूड टाकलेली आहे. काजू, बदाम आणि पिस्त्याची पूड मी यात टाकून आता हे मिश्रण एका आपल्याला वाटीमध्ये काढायचे. छान परतून झाले आणि कलरही बघा किती छान आलेला आहे.
आणि अगदी ड्राय असे हे मिश्रण आपले तयार झाले. आता हे मिश्रण मी वाटीमध्ये काढून घेतले आणि आता हे गार होऊ द्यायचे. बघा किती छान असं हे गाजर जे आहे ते आपले शिजलेले आहे आणि तूप सुटले. अगदी थोड्या तुपातच छान असे फ्राय झाले. आता त्याच कढईमध्ये आपल्याला बीटसुद्धा फ्राय करून घ्यायचे आहे. तर बीट फ्राय करण्यासाठी यात 1 टेबलस्पून तूप टाकायचे परत आणि वेलची जायफळ पूड टाकायची आणि बीटचा किस टाकून हे मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचे. आता त्यातला जो रस आहे बीटमधील तो काढायचा नाही, त्याच्यामुळे चव जाईल, तशी टेस्ट येणार नाही. म्हणून बीटमध्ये रस आहे तर ते आपण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर ते पाणी आटून जाईल आणि ड्राय होईल ते मिश्रण, पण टेस्ट छान लागेल. आता गाजर आपण फ्राय केले त्याचप्रमाणे बीटसुद्धा आपले असेच फ्राय करून घ्यायचे आहे. मीडियम फ्लेमवरच फ्राय करायचे, जास्त हाय फ्लेमवर केले की ती करपेल आणि कच्चेपणा राहता कामा नये. आता उरलेला गूळ मी यात टाकलेला आहे. म्हणजे ही मिठाई करण्यासाठी साधारण अर्धी वाटी गूळ लागतो. तर निम्मा गूळ मी गाजरमध्ये टाकला आहे आणि आता निम्मा या बीटाच्या मिश्रणमध्ये टाकलेला आहे. आणि याला सुद्धा झाकण लावायचे नाही आणि तसेच ते आपल्याला फ्राय करायचे आहे. तर बीटसुद्धा चवदार तर असतेच, पण त्याचबरोबर आपल्या आरोग्यालाही फायदेशीर आहे. बीटचे सेवन केल्याने आपले हिमोग्लोबिन योग्य राहते आणि त्वचासुद्धा चमकदार होते आणि सुंदर राहते. बीटचे नियमित सेवन केल्याने आपले मेंदूचे कार्य सुधारते आणि चयापचयसुद्धा वाढते. आणि आपल्या आहारामध्ये सॅलड आपण खायला पाहिजे. सॅलडचे प्रमाण आपण जास्त प्रमाणात खाल्लं म्हणजे एक डिश तरी आपण खायला पाहिजे. संपूर्ण बीट, गाजर आणि काकडी एक छोटी प्लेट आपण आधी सॅलड खायचं, नंतर जेवण करायचं. तर त्याच्यामुळे आपली पचनक्रिया पण सुधारते आणि आपल्या आरोग्यासाठी हितकारक असे सॅलड असते. पचन आणि आपले वजन कमी होण्याससुद्धा मदत होते.
हे दोन्ही मिश्रण मी साजूक तुपामध्येच फ्राय करून घेतले आणि तूप हे सुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूपच हेल्दी असे पदार्थ आहे. ते म्हणतात ना, खा तूप तर येईल रूप, ही म्हण तर आपण ऐकलीच असेल. तर तूप फक्त सौंदर्य वाढवत नसून आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील अनेक फायदे होते. तूप खाल्ल्याने आपले वजन कमी करण्यास मदत होते आणि नियमित सकाळी चमचाभर तूप खाल्ल्याने आपले मेटाबॉलिझमसुद्धा सुधारण्यास मदत होते. तर यात मी म्हणजे तूप आणि फळभाज्यांचा वापर केल्यामुळे ही हेल्दी अशी डिश होणारच नक्कीच, कारण त्यात कुठलाही मैदा किंवा खवा किंवा मी कुठल्याही प्रकारचं तेल किंवा साखर किंवा फूड कलर याचा अजिबात वापर केलेला नाही. तर बघा, आपले हे बीटसुद्धा आता छान असे ड्राय झाले, त्यालासुद्धा तूप सुटले. अगदी 1 टेबलस्पून तुपामध्येच हे जे मिश्रण आहे हे छान परतल्या गेले आणि कलरही छान आलेला आहे. आणि आता यातच आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. 1 टेबलस्पून ड्रायफ्रूट या मिश्रणात पण टाकायचे. आणि आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता हे सुद्धा गार होऊ द्यायचे, पूर्णपणे गार होऊ दे. आता एखादं आपल्या घरात असलेलं फूड पॅकेट घ्यायचं, रॅपर घ्यायचं आणि ते याप्रमाणे असं उभं कट करून घ्यायचं आणि त्याच्यावर आपण आता रोल करूया. स्वच्छ पुसून घ्यायचं आणि बघा, एक साईडला मी हे बीटाचे मिश्रण टाकले आणि आता दुसरी बाजू याच्यावर ठेवायची आणि याप्रमाणे आपल्याला हे प्लेन करून घ्यायचे, पसरून घ्यायचे हे मिश्रण. मला थोडासा कागद कमी पडला, आणखी थोडा मोठा असता तर व्यवस्थित आणखी प्लेन करता आले असते. थोडं खाली जाते ते.
तर तुम्ही थोडासा मोठा घ्या आणि म्हणजे व्यवस्थित आपल्याला रोल करता येईल. आता त्याच्यावरच हे गाजरचे मिश्रण टाकायचे. आपण आपल्या आवडीनुसार या स्वीटला आकार देऊ शकतो, आपल्याला जसं आवडेल तसं. किंवा हे सुद्धा असं बघा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं याच्यावर. आणि आपण मासवडी करतो ना त्याप्रमाणे असं प्रेस करत जायचं, फोल्ड करत जायचं, परत दुसरी बाजू काढून ते फोल्ड करत जायचं याप्रमाणे. तुम्ही थोडासा पेपर जो आहे ना तो मोठाच घ्याल म्हणजे व्यवस्थित रोल करता येईल. आणि मिश्रण जे आहे ते थंड होऊ द्यायला पाहिजे पूर्णपणे, नंतरच त्याचे रोल करायचे. आणि व्यवस्थित ते प्रेस करत जायला पाहिजे, नाहीतर मग ती तुटू शकते, आपली बर्फी जी आहे ती तुटू शकते. म्हणून असं याप्रमाणे रोल करायचं. मी रोल करून बघितले असे आणि खरंच छानही झाले ते. आणि दिसायला खूपच असे दोन कलरच्या शेडमध्ये छान दिसतात. हे व्यवस्थित असे प्रेस करून घ्यायचं. आणि नंतर त्याचे पीसेस करायचे याप्रमाणे. अगदी हलक्या हाताने आपल्याला याचे पीस करून घ्यायचे आहे. तर अशी ही रक्षाबंधन स्पेशल स्वीट डिश आपल्याला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि रक्षाबंधनच्या दिवशी तुम्हीसुद्धा ही स्वीट डिश करून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.